नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकीच्या अपेक्षित धुरळा उडण्याआधीच बऱ्याच घटना घडू लागल्या आहेत. आपला पक्ष फोडला असला तरी शरद पवार पुन्हा नव्या जोमाने कामाला लागले आहेत, तर इतर पक्ष फोडून भाजपाने गर्दी जमवली, पण आता उमेदवारी देताना दमछाक होऊ लागली आहे. एकीकडे मराठा बाणा मिरवणाऱ्या राज ठाकरे यांनी देखील जिल्ह्यावाऱ्या सुरू केल्या आहेत, त्यामुळं ते सगळं किती सगळं काही तकलादू होतं हे आता पुन्हा समोर आलं आहे. राजकारणाची पातळी रसातळाला गेली असल्याचं आता ग्रामीण माणूस देखील सांगू लागला आहे. याला जबाबदार भाजप आणि त्यांचे नेते असल्याचे देखील लोक उघड बोलत असतानाच आता शरद पवार यांच्या भगिनी सरोज पाटील यांनी केलेलं विधान मोठ्या चर्चेचं ठरलं आहे. शरद पवार यांच्या भगिनी सरोज पाटील यांनी गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणासंदर्भात केलेली विधानं चांगली चर्चेत आली आहेत. आधी शरद पवारांच्या राजीनाम्यावेळी घडलेल्या घडामोडीवर त्यांनी भाष्य केलं होतं. अगदी अलीकडेच त्यांनी भाजपाला सुप्रिया सुळेंना हरवायचं आहे, कारण त्यांना वाटतं यामुळे शरद पवार पराभूत होतील, अशा आशयाचं विधान त्यांनी केलं होतं. आज मात्र माध्यमाशी बोलताना सरोज पाटील यांनी पुन्हा एकदा भाजपाला लक्ष्य केलं आहे. शरद पवारांचा उल्लेख करीत त्यांनी भाजपावर टीकास्त्र सोडलं आहे. ajit pawar आणि सुप्रिया सुळे यांच्याबाबतही त्यांनी भूमिका मांडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीप्रमाणेच पवार कुटुंबातील फूट देखील राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. ajit pawar यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेचीही चर्चा होत आहे. या पार्श्वभूमीवर पवार कुटुंबात फूट पडल्याचं चित्र निर्माण झालेलं असताना सरोज पाटील यांनी हे सगळं फक्त निवडणुकीपुरतं असल्याचं विधान केलं आहे. ajit pawar यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेमुळे दुःख झाल्याचं म्हणतानाच त्यांनी अजित पवारांना त्याचा पश्चातापही झाला असेल असं म्हटलं आहे. राजकीय पातळी सोडल्याचं दुःख वाटतंय, पण आमच्या आईनं आम्हाला शिकवलंय रडत बसायचं नाही. कसा तोल सुटतो हे मला कळत नाही, पण शरदच्या बाबतीत त्याच्या तोंडून जी काही भाषा आली ते बोलता बोलता आलं असेल, कारण तो संवेदनशील आहे. आम्ही त्याला लहानपणापासून ओळखतो, त्याला कदाचित पश्चातापही झाला असेल असं देखील त्या म्हणाल्या. यावेळी बोलताना सरोज पाटील यांनी भारतीय जनता पक्षावर परखड शब्दात हल्लाबोल केला. भाजपचा सगळा रोख शरद पवार यांच्यावर आहे. हा माणूस खलास केला की राज्य आपल्या हातात आलं असं त्यांना वाटतं, म्हणून आंब्याच्या झाडाला जसं लोक दगड मारतात तसं ते शरद पवार यांच्यावर दगड मारत आहेत असं सरोज पाटील म्हणाल्या. भाजपला सुप्रिया सुळे यांना पाडायचं आहे कारण आणि सुनेत्राला निवडून आणायचं आहे, त्यामुळे शरद पवारांचा पराभव होईल असं त्यांना म्हणजे भाजपला वाटतं. पण बारामतीत शरद पवारांनी केलेलं काम, लोकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं विधान देखील त्यांनी केलं होतं.
दरम्यान सरोज पाटील यांनी सुप्रिया सुळे यांचं कौतुक केलं आहे. सुप्रियाचं मला आश्चर्य वाटतं, ती सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली, तिला फुलासारखं वागवलं आहे लहानपणापासून, पण तिनं स्वतःमध्ये जो कायापालट केला त्याला तोड नाही. आम्हालाही कुणाला असं बोलता येणार नाही, इतकं सुंदर ती लोकसभेत बोलते. मला कधी कधी लिहावंसं वाटतं की बाप से बेटी सवाई. तिचा अभ्यास खूप आहे, तिनं खूप प्रगती केली आहे. तिला मराठी नीट बोलता येत नव्हतं, त्यात तिनं बरीच सुधारणा केली आहे, असं देखील त्या म्हणाल्या. मला बाकीचं काही सांगता येणार नाही काय होईल, कारण त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, पैशाच्या जोरावर काहीही करू शकतात. पण सगळे लोक हा वाद घालतात, ते चुकीचं आहे. आमच्या कुटुंबाला तडा जाणार नाही हे मला माहीत आहे. आता कोणाच्या बाजूनं जायचं हे लोकांनी ठरवावं, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. राजकारणाची पातळी रसातळाला नेण्यास जबाबदार कोण आहे हो? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.